नमस्कार मंडळी, तर ही सजली आहे आपली गौरी आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, जर तुमच्याकडे गौरीचा मुकुट आहे आणि जर त्याचं स्टँड जर तुमच्याकडे नसेल तर आपण कोणत्या पद्धतीने तिला साडी नेसवू शकतो, तिची सजावट कशी करता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर इथे या प्रकारे मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. सुरुवातीला आपण मी इथे पाठीमागे जर तुम्ही पाहिला तर मी इथे दोन आपले जे फ्लॉवरचे वेस असतात तसे मी दोन वेस घेतलेले आहेत जे एकमेकात बसतील असे, आणि त्यांना मी एकमेकात ठेवलं आहे. इथे मी दोन प्रकारचे पीसेस घेतले आहेत. एक साडी जर तुम्हाला ड्रेप करायची असेल तर खूप वेळ जातो, त्यामुळे मी इथे वरचा पीस वेगळा आणि खालचा पीस वेगळा असं कॉम्बिनेशन ठेवलं आहे. सो जी ही खालची जी साडी आहे मी ही ओढणी घेतलेली आहे, तुम्ही हवं ते सिलेक्शन ठेवू शकता. आणि त्याच्या निऱ्या बनवल्या आहेत. निऱ्या आपल्या बनवून झाल्या की आपण एका दोऱ्यासहित पाठीमागे बांधून घेणार आहे. तर अशा प्रकारे या निऱ्या हा खालचा लेअर येईल, तुमचा हा खालचा स्कर्ट और जो काही मॅक्सी आहे तो असा बांधून घेतला की तुम्ही असे प्रकारे तो पसरवू शकता. सो एकदा आपला खालचा भाग झाला की वरच्या भागासाठी सेम प्रोसिजर, जे जो आपला वरती येणारा जो पीस असेल त्याला निऱ्या द्यायचे आहेत. निऱ्या देऊन झाल्या की त्याला आपण पिनअप करणार आहे, म्हणजे त्या निऱ्या सुटणार नाही आहेत. एकदा पिनअप करून झालं की ज्या प्रकारे आपण शॉल घेतो त्याप्रमाणे त्या वेस्टच्या भोवती आपण शॉलप्रमाणे एकत्र दोन्ही टोकं घेणार आहोत. आणि इथे मी चिमटा लावून ठेवते कारण ही आदल्या दिवशीची तयारी आहे. सो अशाने तुम्ही घातलेल्या त्या निऱ्या सुटणार नाही आहेत. तर अशा प्रकारे ही तयारी झाली आहे. आणि गळ्यासाठी जे आहे मी एक पीस असा आत खुपसून ठेवला आहे. वेल्वेटचा पीस ठेवला तर मुकुट आपला छानसा बसतो, त्यामुळे मी इथे वेल्वेटचा पीस वापरला आहे. तर ही अशी तयारी आपली झालेली आहे आजच्या दिवसासाठी.
आणि गणपती डेकोरेशन ही झालेलं आहे इथे. गौरी आणण्याआधी इथे सगळी तयारी झालेली आहे आणि गौरीही आपली आलेली आहे. यानंतर ही आता गौराईला आपण यामध्ये जो आपला स्टँड आपण बनवलेला आहे त्यामध्ये आता गौराईला आपण ठेवणार आहोत. सो वरचा जो निऱ्यांचा पीस होता वरचा पीस होता तो मी काढला आहे, कारण आपण त्याला पिनअप केलं त्यामुळे त्या निऱ्या सुटणार नाही आहेत. त्यामुळं आता आपलं अगदी थोडक्यात पाच दहा मिनिटात गौरीला साडी नेसून होणार आहे. तर इथे मुकुट ठेवला आहे गौरीचा. सो गौराई जी येणार आहे ती गणपतीच्या उजव्या बाजूला येणार आहे. तर यानंतर राहतो तो गणपतीला सजवण्याचा भाग. शेवटचा भाग राहतो आता गौराईला नटवायचा भाग आणि इथे वेगवेगळ्या दागिन्याने माझी गौरी ही अशी नटलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.
Gaurai आली, गौराई आली लेकीच्या घराला.